खमंग कुरकुरीत भजी बनवणार आहोत. याच्यामध्ये रवा किंवा तांदळाचं पीठ, सोडा, मैदा काहीही न वापरता आपण ही भजी एकदम कुरकुरीत करणार आहोत. बाहेरून कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट. आणि बऱ्याचदा ना बायका भजी बनवतात ना तर एकदम पिठूळ होतात, ते असं खाता वेळेस ना घशामध्ये अडकतात. तसे न बनवता एकदम सोप्या पद्धतीने काही टिप्स आणि काही ट्रिक्स सांगितले आहेत, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तितकेच परफेक्ट तुमची ही भजी होतील. तर आवाजसुद्धा ऐकू शकता, एकदम कुरकुरीत झालेले आहेत, बाहेरून कुरकुरीत आतून एकदम सॉफ्ट. आणि मसालासुद्धा आपण बनवला आहे, त्या भज्याचा स्पेशल मसाला आहे हे. तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर कलर पण खूप मस्त आलेला आहे. आपण इथं हळद न टाकता याच्यामध्ये कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे. आता एकाच वाटीने आपल्याला सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर दीड वाटी बेसन घेतलं आहे. हे बेसन ना घरचंच बेसन आहे, रेडीमेड बेसन नाही आहे. तर विकत दुकानावरची डाळ आणली होती आणि गिरणीला छान दळून आणली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा एक वाटी पाणी टाकायचं आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकते. तर मी इथं दीड वाटी बेसनाला दीड वाटी पाणी टाकलं आहे. आता छान फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही ना, छान हलकं फुलकं बॅटर होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन किंवा सोडा काहीही वापरणार नाही. जेव्हा आपण तेलाचं मोहन टाकतो ना तर भजी ना खूप तेलकट होतात, म्हणून कधीही तेलाचं मोहन वापरायचं नाही. कधी पण बेसन पीठ छान फेटून घेतलं ना तर खूप मस्त कुरकुरीत होतात, आतून एकदम सॉफ्ट होतात. तर बघू शकता असं बॅटर आपल्याला पाहिजे आहे. छान दीड ते दोन मिनटानंतर फेटून घेतलं आहे. तर आता हे साईडला ठेवून देऊया बॅटर आपलं. भज्याचं पीठ पाच मिनटासाठी आपण साईडला ठेवून देऊया. तर इथं अर्धा चमचा धने घेतले आहेत, पाव चमचा जिरं घ्यायचं आहे. तर तुम्ही मिक्सरलासुद्धा बारीक फिरून घेऊ शकता, पण इथे जर खलबत्त्यामध्ये वाटलं ना खूप छान टेस्ट येते. तर पाव चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. एकदम जाडसर वाटायचं आहे, एकदम बारीक वाटायचं नाही आहे. म्हणजे छान ते खा भजी आपण जेव्हा खातो ना तेव्हा दाताखाली येतात ना ते धने वगैरे, ते खूप मस्त फ्लेवर येते. तर एकदम अदरकचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीनं तुम्ही पण करायचं आहे, म्हणजे रेसिपी तितकीच परफेक्ट होते. तर बघू शकता छान आपण वाटून घेतलं आहे. ते एका वाटीमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. हे मेजरमेंट आहे ना भज्याचं, तीन ते चार लोकं आरामात खाऊ शकतात तेवढं मेजरमेंट घेतलं आहे. तर याच्यामध्ये आता हे आपण मसाला जे बनवला आहे ते पहिल्यांदा टाकायचं आहे. आता याच्यामध्येच मध्यम आकाराचे चार कांदे घेतले होते, उभ्या स्लाईसमध्ये कापून घेतले आहेत, ते पण आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं ना त्याच वाटीने एक वाटी आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. कांदे कसे पण कापू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता याच्यामध्येच आपल्याला हिरवी मिरचीचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर, आता इथं दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. भजी आपल्याला खमंग बनवण्यासाठी ना तर लसूण वापरायचा, म्हणजे खूप मस्त खमंग होतात भजी. जास्त वापरायचं नाही, जास्त जर लसूण वापरला ना तर भजी खूपच तेलकट होतात. फक्त दोनच पाकळ्या घेतल्या आहेत, तर एकदम अधरकच्या वाटून घेतल्या आहेत. आता हे सुद्धा आपण या भज्याच्या पिठात टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर माझी लहान मुलं असल्यामुळे मी इथं दोनच मिरच्या घेतल्या होत्या बारीक कापून. तर हे मिरच्या खूपच तिखट होत्या. तर आता हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे पीठ.
एक मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. तर एक मिनटं आपल्या भज्याचं पीठ फेटून घेतलेलं आहे. तर असं बॅटर झालेलं आहे. आता याच्यामध्ये हळद टाकायची गरज नाही. जेव्हा आपण हळद टाकतो ना भज्यामध्ये तर थोडासा वेगळाच कलर येतो, पण हे खूप नॅचरल कलर येते, बघू शकता. बिना हळदीचे भजे खूप मस्त लागतात. एकदा या पद्धतीनं सुद्धा करून बघा. आता छान एक मिनटं मी हे पीठ ना झाकून ठेवलं होतं. एका मिनटानंतर डबल आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता तेल छान गरम केलं आहे, म्हणजे जास्त कडकडीत गरम केलेलं नाही, हलकंसं गरम केलं आहे. आता थोडे थोडे करून आपण याच्यामध्ये भजी टाकून घेऊया. तुम्हाला जेवढे छोटे मोठे पाहिजे असेल तेवढ्या साईजनुसार तुम्ही करू शकता. तेल गरम केल्यावर आता गॅस कमी केलेला आहे, एकदम बारीक गॅस केलेला आहे आणि भजे आता आपल्याला बारीक गॅसवर छान तळून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आतून भजे आता फुल गॅसवर बायका शिजवतात भजे, मग काय होतं माहिती आहे का, नंतर ना ते भजी ना आतून एकदम कच्ची राहतात आणि बाहेरून तेवढे छान कलर येतो त्याला. तर तसं नाही करायचं, बारीक गॅस ठेवायचा आणि भजी छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. म्हणजे कुरकुरीत पण होतात आणि आतून पण छान शिजले जातात. आता कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे. तर झाऱ्याने छान व्यवस्थित तेल का नितळून घ्यायचं भज्याचं. तर या पद्धतीने भजे केले ना तेलकटसुद्धा झालेले नाहीत, बघू शकता. आणि इतके खमंग झाले होते ना, तर ही पद्धत नक्की वापरून बघा. तर तेल सगळं नितळून घेतलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तर बघू शकता मस्त झाले होते भजे. आता सगळे मी ह्याच पद्धतीने भजी तळून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते. तर आवाजसुद्धा ऐकू शकता, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. या अक्षय तृतीयाला करा, मस्त भजे होतात हे. आणि जर काही समजलं नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.